अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. कार्यकर्त्यांची मागणी होती की मी निवडणूक लढवावी आणि पक्षाने माझी उमेदवारी मान्य केली. आता मी ताकदीने लढणार आणि जिंकून येणार आहे. जेव्हा पक्षाने मला नागपूर शहरात कोणती पदे दिली तेव्हा जनतेची कामं मी केली, त्यामुळे मोठा जनाधार माझ्यासोबत आहे. लोकसभेची निवडणूक ही दोन्ही पक्षांच्या विचारधारेची निवडणूक आहे. या देशात लोकशाही राहावी यासाठी हा संघर्ष सुरू आहे. मागच्या काळात लोकशाही संपुष्टात येते असं वाटत होतं. या देशातील जनता लोकशाही वाचवणाऱ्या पक्षासोबत राहिली. विकास तर आहेच, पण या निवडणुकीत लोकशाही संरक्षणाचा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे. कोणत्याही प्रतिनिधी निवडून आल्यानंतर प्रत्येक प्रतिनिधीला वाटतं की शहराचा विकास व्हावा. एका जनतेने निवडून दिल्यानंतर त्या पदावर जाऊन काय काम केलं यावरून विकास पुरुष कोण आहे हे समजेल. जनतेने त्यांना 10 वर्षे निवडून दिलं होतं. जनतेने मला देखील या शहराचा महापौर बनवला होता. तेव्हा विलासराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामं केली होती.
पक्षाने <clears throat> माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. शहरातील कार्यकर्त्यांची मागणी होती पक्षाकडे की मी निवडणूक लढावी म्हणून, आणि शेवटी पक्षाने मला उमेदवारी दिली आहे. आता पक्षाने उमेदवारी दिली आहे, मी ताकदीने लढणार आहे आणि जिंकून येणार आहे. कारण की पक्षाने मला अनेक पदं दिले नागपूर शहरामध्ये आणि त्या पदांवर काम करत असताना जनतेचे काम मी केले आहे आणि त्याचा आधार माझ्या बाजूला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये जनता माझ्यासोबत राहील. शेवटी ही लोकसभेची निवडणूक आहे, ही विचारधारेची निवडणूक आहे, दोन्ही पक्षाच्या विचारधारेची निवडणूक आहे. एकीकडे भाजप आहे, एकीकडे काँग्रेस आहे, काँग्रेसचे सहयोगी आहे आणि शेवटी या देशात लोकशाही राहावी यासाठी हा सर्व संघर्ष चालू आहे. आपण पाहता की मागच्या काळामध्ये लोकशाही संपुष्टात आल्यासारखी वाटत होती. कोणावर गुन्हे दाखल करणं, जेलमध्ये टाकणं, कोणाच्या सरकार पाडणं, महानगरपालिकेत ॲडमिनिस्ट्रेटर बसवणं, असे अनेक कामं होत आहे आणि त्याच्यामुळे देशातील जनता त्रस्त आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही लढाई कोण्या एका व्यक्तीची नाही, तर ह्या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी ही लढाई आहे आणि त्याच्यामध्ये या देशातील जनता, नागपुरातील जनता लोकशाही वाचवणाऱ्या पक्षाकडनं राहील. विकास पुरुष म्हणजे एकदा जनतेने निवडून दिल्यावर त्या पदावर जाऊन काम करण्याची संधी मिळाली तेव्हाच कोण विकास पुरुष आहे हे कळू शकतं. आता जनतेने त्यांना 10 वर्ष निवडून दिलं होतं. जनतेने मला सुद्धा या शहराचा महापौर बनवला होता आणि त्या काळात शहराचा विकास करण्यासाठी विलासरावजी देशमुख यांच्या माध्यमातून, तेव्हाचे खासदार विलास मुत्तेमवार यांच्या माध्यमातून शहरात या योजना आल्या होत्या. मिहान असेल, मेट्रो असेल, त्याचा पायाभरणा तेव्हाच झाला होता. या IRDPच्या योजनेअंतर्गत शहराचं सौंदर्यीकरण. तर ज्या पदावर जनता निवडून पाठवते आणि जे अधिकार कायद्यानं मिळतात तेव्हाच ते काम करत असताना तुमचं विजन कळेल आणि कोण विकास करू शकतं हे सुद्धा कळणार आहे.
मुद्दा विकासाचा तर आहेच, परंतु मला वाटतं यापेक्षाही या निवडणुकीमध्ये मुद्दा लोकशाही संरक्षण करण्याचा आहे. जी या देशातली लोकशाही संपुष्टात येत आहे त्याच्यावर या देशात मतदान होणार आहे. आणि मला वाटतं की लोकशाहीमध्ये ज्या ज्या संविधानाने जो अधिकार दिला, आता संविधान बदलण्याचीच भाषा होत आहे, तर संविधान वाचवण्यासाठी या देशातली यावेळेस जनता मतदान करणार आहे. राहाला ज्या भागातून आपण मतदारसंघातून निवडून येऊ त्या भागातील विकासाचा, तर मग जे निवडून आल्यानंतर अधिकार प्राप्त होतात त्या सोयीनुसारच शहराच्या विकासाच्या योजना बनत असतात. आणि कोणताही प्रतिनिधी निवडून आल्यावर त्याला वाटतंच की माझ्या शहर सुंदर व्हावं आणि शहरात विकास व्हावा, तर हा कोणताही पक्षाचा प्रतिनिधी असो, या पहिले काँग्रेसचे खासदार होते, या आधी काँग्रेसचे मुख्यमंत्री होते, त्यांनी राज्याचा शहराचा विकास केलेलाच आहे. तर हे निवडून आल्यानंतर जो अधिकार प्राप्त होईल त्याच्यातच विकासाची भाषा होईल.
किती आश्वस्त आहे तुम्ही या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडी?
आश्वस्त म्हणजे पूर्ण 100% आश्वस्त आहे. या शहरातली विचारधारा आपण पाहिली असेल की 13 वेळा काँग्रेसचा खासदार निवडून या शहराने पाठवला आणि फक्त 3दाच भाजपाचा गेला. तर या शहरातली विचारधारा काय आहे? या शहरातील जनतेला लोकशाही टिकवायची आहे की नाही? या शहरातील जनतेला संविधानाचं संरक्षण करायचं आहे की नाही? याच्यावर ही निवडणूक आहे आणि मला वाटतं नागपुरातील जनता या निवडणुकीत दाखवून देईल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.